उपसरपंच साहेब सन्माननीय आदेश धुळे साहेब यांना विनंती केली की आपण मुख्य व्यासपीठावरती येऊन स्थान बनवायचं. आपलं देखील या स्पर्धेच्या माध्यमातून सहर्ष मनपूर्वक स्वागत आहे. ग्रामपंचायत दहिवली या विभागातील विद्यमान उपसरपंच सन्माननीय आदेश धुळे साहेबांना विनंती करेल की आपण मुख्य व्यासपीठावरती येऊन स्थान बनवायचं आहे. तुमचं देखील या स्पर्धेच्या वतीनं सहर्ष मनपूर्वक स्वागत आहे. या अगोदरचा आवाज तुम्ही ऐकलात, अत्यंत आमचे जवळचे मित्र, गिरेवाडी गावातील एक नामांकित व्यक्ती आणि यांचा तुम्ही आवाज ऐकलात सागर आवाडे सरांचा, त्यांचं देखील सहर्ष मनपूर्वक स्वागत आहे. आणि त्याचनंतर या पंचक्रोशीमधील ज्येष्ठ आणि वरिष्ठ नागरिक, त्यानंतर गिऱ्याचवाडी या गावातील ज्येष्ठ आणि वरिष्ठ नागरिक कोणी आला असाल तर आमच्या मुख्य व्यासपीठावरती येऊन स्थान बनवायचं. तुमचं देखील सहर्ष मनपूर्वक स्वागत आहे. ग्रामपंचायत दहिवलीचे माननीय श्री आदेश दादा धुळे उपसरपंच साहेब या ठिकाणी त्यांचं शुभागमन झालंय, त्यांचं देखील सहर्ष मनपूर्वक स्वागत आहे. मोस्ट welcome sir, आपण आलात आणि या स्पर्धेला आपण शोभा वाढवलीत. अत्यंत आपला मोलाचा वेळ या स्पर्धेसाठी आपण खर्च केला, त्याबद्दल जय वाघोबा गिरेजवाडी यांच्याकडनं तुमचं सहर्ष मनपूर्वक स्वागत आहे. जाऊया पुन्हा एकदा मॅचच्या दिशेने. एक्स्ट्रा गटातील शेवटची मॅच तुम्हाला अनुभवायला मिळेल. जो संघ जिंकेल तो संघ टॉप 5 मध्ये प्रवेश करेल, परंतु कोणता संघ आज या ठिकाणी जिंकेल हे सांगता येणार नाही. एका साईडने झेंड्याचवाडी या पंचकृषीमधील एक मोठा संघ आणि या क्रीडांगण त्यांना, हे क्रीडांगण त्यांना चांगलं ओळखत आहे. खरं तर होम ग्राउंड आहे झेंड्याचवाडी या संघाचं आणि त्यांच्या अगेन्स्ट फाईट करेल तो माथेरान या विभागातील एक मानगावाडी या संघ तुम्हाला पाहायला मिळेल. एका साईडने अण्णा असेल तर दुसऱ्या साईडने नरेश शेंडे साहेबांचा संघ तुम्हाला पाहायला मिळेल. 3 षटकांची लढत आहे. 3 षटकांची लढत तुम्हाला पाहायला मिळेल, याच्यात मात्र शंका नाही आहे. एक ओव्हर झाल्यानंतर आपण या ठिकाणी साहेबांचा शुभ सन्मान करूया. पहिला चेंडू शॉर्ट ऑफ लेंथ होता, मिस टायमिंग स्ट्रोक झालाय, बॉल खाली क्षेत्ररक्षक आहेत परंतु त्यांना बीट करून बॉल सरळ सीमा पार, मिळतील धावा 4. एक युवा नेतृत्व आणि खरं तर या स्पर्धेला त्यांनी आर्थिक मदत केली आहे, त्यांचं देखील सहर्ष मनपूर्वक स्वागत आहे. मोस्ट welcome साहेब, आपण आलात आणि या स्पर्धेची आपण शोभा वाढवली त्याबद्दल तुमचं मनपूर्वक हार्दिक स्वागत असेल. पहिल्या चेंडूवरती चौका टोकलाय फलंदाज नरेश शेंडेच्या बॅटमधून. शॉर्ट ऑफ लेनचा चेंडू बॅकफुटला जाऊन कट करायचं होतं, परंतु चेंडू पडल्यानंतर कुठल्याही प्रकारच्या या ठिकाणी धाव मिळाली नाही. सरळ यष्टी रक्षकाच्या हातामध्ये जाऊन विसावतो. डॉट बॉलची सांगता 3 षटक मध्ये पहिलं P1चं षटक या पॉवर प्लेचं असणार आहे, हे देखील लक्षात असू द्या. आणि यापुढे होणारा मॅचेस 3-3 षटकांचे असतील हे देखील लक्षात असू द्या. विजय संघांसाठी एक महत्वाची सूचना, यापुढील होणारा मॅचेस 3-3 षटकांच्या असतील, लक्षात असू द्या. It is white ball, पंचांचं signal white ball आहे आणि व्हाईट बॉलच्या मदतीने संघाची धावसंख्या जाऊन पोहोचेल अद्याप 5 ही धावसंख्या. जो संघ जिंकेल तो संघ मात्र टॉप 5 मध्ये प्रवेश करेल. एक्स्ट्रा गटातील हा शेवटचा सामना तुम्हाला पाहायला मिळेल. जो संघ जिंकेल तो संघ टॉप 5 मध्ये प्रवेश करेल. आज की शाम किसके नाम हे देखील पाहावं लागेल. एका साईडने मानगाववाडी हा संघ तर दुसऱ्या साईडने झेंडेवाडी हा संघ तुम्हाला पाहायला मिळतो. चेंडू पडल्यानंतर कुठल्या प्रकारचा उसळी घेत नाही. डीप मध्ये बॉल राहिलाय. यष्टी रक्षक अर्थातच मैदानाचे केंद्रबिंदू अण्णा तुम्हाला पाहायला मिळेल. यष्टी रक्षकाच्या भूमीमध्ये एक ऑलराऊंडरचा खेळाडू आहे. सातत्याने आपल्या बॅटिंगच्या जोरावरती मानगाववाडी या संघाला त्याने भरपूर वेळा मॅच जिंकून दिल्यात. भरपूर वेळा त्याच्या नावावरती अनेकदा विक्रम राहिलेत. भरपूर वेळा या संघाने देखील चॅम्पियन ट्रॉफी पटकवल्यात. परंतु झेंडावाडी या संघ देखील कमी लेखून जमणार नाही आहे. कुटुंबाची जबाबदारी आल्यामुळे थोडासा झेंडेवाडी या संघाचा खरं तर खेळ क्रिकेट हा खेळ थोडासा कमी राहिला आहे. परंतु आज मात्र गावासाठी खेळत असताना नरेश शिंदे क्लीन बॉल, त्रिफळा चित्त, टी फॉर टॅट, बडी मछली जाल में फंस गई. फलंदाज Naresh Shinde back to the pavilion. वरती नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल होईल. या खेळाडूचा देखील मी नक्कीच उल्लेख करेल. जो अलीकडचा काळ होता, या अलीकडच्या काळामध्ये कैलासनं देखील बोलबाला त्याच्या नावाचा खरं तर गाजवला आणि तोच पुन्हा एकदा मैदानाच्या आतमध्ये झालाय दाखल. क्रिकेटमध्ये म्हटलं जातं ना, चुकीला अजिबात माफी नाही आहे आणि या मॅचमध्ये आपण पाहतोय नरेश शिंदे परतावा लागलाय. त्याच्या बॅटमधून एक चौकार आला होता आणि त्यानंतर लगेच इथे उत्तर दिले गोलंदाज परेशनं. कमालीची गोलंदाजी राहिली आहे. पहिलं षटक P1चं आहे. पाचवा चेंडू टाकण्यासाठी सज्ज. खोलवर टप्पाचा चेंडू खोदून काढलाय. एक्स्ट्रा कव्हरच्या वरना भरपूर चांगला फटका, चेंडू जाईल जमीनला गणगळत, सीमा रेखा पार. मिळतील धावा 4. कैलासच्या बॅटमधून चौकार. क्षण टिपले जातात. आमचे कॅमेरामॅन देवा आबाटे आणि आमचे ऑफिशियल अपडेटर विकी पारधी सर आमच्यासोबत जोडले गेलेत. हा चेंडू देखील एक्स्ट्रा कव्हरच्या वरना क्लासिकल स्ट्रोक होता. रोहित शर्माच्या स्टाईल चेंडूला पाठवून दिलाय सरळ. बॅक टू बॅक कैलासच्या बॅट मधून हा दमदार स्ट्रोक, चौकार.
पहिला बिवांचं षटक झालंय समाप्त आणि पहिला बिवांच्या षटकाच्या अखेरीस धावसंख्या जाऊन पोहोचले. आमचे सागर सर आम्हाला सांगतील की 13 धावा धावफलकावरती, जणू काही 2 चौकार आलेत. मॅचला इथून कलाटणी दिली आहे कैलास या फलंदाजानं, परंतु अजूनही दोन षटक मार्गस्थ तुम्हाला पाहायला मिळतील. दुसऱ्या षटकामध्ये आपण पाहतोय बॉलिंग ट्रॅकवरती संदीपला आपण पाहतोय. समोर फलंदाज आमचे वर्गमित्र, जे दहावीचा बॅच होता, खरं तर आमचे वर्गमित्र होता महेश शेंडीला आपण पाहतोय स्ट्राईक एंडवरती. हा चेंडू पडल्यानंतर खरं तर चांगला चेंडू हाताळलाय संदीप या गोलंदाजानं. अगदी मी म्हणेन परीक्षा पावलावरती पाऊल ठेवून गोलंदाजी केली जाते संदीपच्या माध्यमातून. पहिला चेंडू निर्धाव आलाय. अजूनही 11 चेंडूंचा खेळ शिल्लक असेल. 11 चेंडूंवरती जर झेंडेवाडी संघानं मी म्हणेन जर 25 ते 30 धावा लगावल्या तर चांगली फायटिंग स्कोर उभारू शकेल. शॉर्ट ऑफ लेनचा चेंडू होता, हलक्या त्याने फक्त टाप केलाय. 38 सर्कलच्या आतमध्ये क्षेत्ररक्षक आहेत. कव्हरमध्ये एकच धाव आली आणि एका धावेच्या मदतीने धावसंख्या धावून पोहोचली. 14 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. महेश शेंडेला एक चांगलं ठाऊक आहे. जर बाट मात्र या ठिकाणी आपण पाहतोय कैलासच्या बाटमधून देखील 2 चेंडूवरती 2 मोठे फटके लगावलेत आणि कैलासला जास्तीत जास्त स्ट्राईक एंडवरती आणावं लागेल. घुटना टेक और तमाशा देख, मिस टायमिंग स्ट्रोक आहे. लॉंग ऑनला झेल टिपायचं होता, झेल झालाय ड्रॉप. खरं तर कैलासचं मी अगोदरच वर्णन केलं की कुटुंबाची जबाबदारी आल्यामुळे क्रिकेटपासून त्यांना थोडंसं लांब व्हावं लागलं, तरी देखील क्रिकेट हे त्यांच्या नसात भरलेलं आहे. आणि आपण पाहतो इथून कैलासच्या बॅटमधून मोठा फटका पाहायला मिळाला. असं थोडंसं एलिमिनेशन कमी पडलं. हा चेंडू वेगाने टाकलाय, कुठल्या प्रकारच्या ठिकाणी धाव होणार नाही. सरळ नाकार दिलाय कैलास या फलंदाजानं आणि डॉट बॉलची सांगता मैदानाच्या आतमध्ये केली जाते. 3 षटकांमध्ये 35 ते 40 धावा जरी बनवल्या तरी एक सन्मानीय स्कोर उभा करू शकेल तो झेंडेवाडी संघ. जो संघ जिंकेल त्या संघाला मात्र एक चमचमती ट्रॉफी आणि 7,000 रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी लागू असणार आहे, हे देखील लक्षात असू द्या. हा चेंडू आपण पाहतोय पुन्हा एकदा पाडवरती जाऊन अडथळा, बॅकअप चांगला आहे मानगावाडी या संघाचं. एक धाव आली बायच्या लेग बायच्या माध्यमातून, पंच लेग बाय ना, यस लेग बायच्या माध्यमातून एक धाव आली. चला कैलास, तुम्हाला जर पाण्याची आवश्यकता असेल तर कॉल करा. यस, हे कैलासचं फिटनेस आहे. कैलासला आम्ही 2-3 वर्षापूर्वी पाहिलं होता, थोडीशी मी म्हणेन तब्येत थोडीशी कमी होती, परत आता खूप तब्येत त्याची झाली गेली आहे. शॉर्ट ऑफ लेनचा चेंडू होता, स्क्वेअर लेग रिजन मध्ये फटका कॅच गादर करत असताना 2 टप्पावरती इथून मी म्हणेन एकच धाव आणि एका धावेच्या मदतीने षटक क्रमांक दुसरं देखील झालंय समाप्त. पंचांचा इशारा येतो, षटक कंप्लीट झालाय आणि दोन षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या धावफलकावरती 18 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. सुरुवातीला पहिल्या षटकामध्ये 13 धावा आल्या आणि या षटकामध्ये आपण पाहतोय फक्त आणि फक्त धावा खर्च केल्यात 5. एक चांगली गोलंदाजी राहिली आहे. शेवटचं षटक, स्लोगवरचं षटक, हाणामारीचं षटक, आमच्या आदिवासी भाषेत म्हटलं तर धुमसा धुमसीचं षटक आणि शेवटचं षटक या ठिकाणी पाहायला मिळेल. नेहमीच योगेश वाघ सर सांगतो, शेवटचं षटक म्हटलं तर धुमसा धुमसीचं षटक आहे आणि आता शेवटचं षटक आपण पाहतोय कोणावरती दिलं जाईल हे देखील पाहावं लागेल. प्रकाशला आपण पाहतोय शेवटचं षटक टाकण्यासाठी सज्ज झालाय. 18 धावा धावफलकावरती आहेत. एक विकेट महत्वाची बाहेर आली आहे नरेश शेंडेची, परंतु या जोडीला ही ओव्हर खेळून काढावी लागेल. हा चेंडू यावेळेस आपण पाहतो खोलवर टप्पाचा होता, फाईन क्षेत्रामध्ये खेळण्याचा प्रयत्न केला, क्रिकेटचं ब्रह्मास्त्र टाकलं गोलंदाज प्रकाशनं आणि युमान्स डेफिनेटली दांड्या उद्ध्वस्त, क्लीन बोल्ट, फलंदाज बाद Mahesh Shende back to the pavilion. हा चेंडू आपण पाहतो इथून मिस टायमिंग स्ट्रोक झालाय. स्क्वेअर लेग रिजन मध्ये शतरक्षक आहेत, एकटा टप्पावरती चेंडू गादर केला जाईल तोपर्यंत धावा मिळतील या दोन आणि या दोन धावेच्या मदतीनं संघाची धावसंख्या पाहायला मिळेल 20 धावा. क्रिकेटमध्ये तुम्हाला दोन गोष्टी अत्यंत अत्यंत महत्त्वाच्या आहेत. क्रिकेटमध्ये तुम्हाला तुमचा कॉन्सन्ट्रेट आणि दुसरी गोष्ट म्हणजेच क्रिकेटमध्ये फिटनेस हा हवा आहे. आणि सध्या आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये भानुदास आणि कैलाची जोडी खेळत असताना पाहायला मिळते. शॉर्ट ऑफ लेनचा चेंडू होता, चेंडू पडल्यानंतर उसळी घेणारा बॉल होता आणि पंचांकडे जोरदार अपील केली जाते. पंच आपल्या नळावरती तटस्थ, कुठल्याही प्रकारच्या ठिकाणी बॅट आणि चेंडूंचा संपर्क होत नाहीये. डॉट बॉलची सांगता मैदानाच्या आतमध्ये करत असताना गोलंदाज प्रकाशला आपण पाहतोय. शेवटचं षटक आहे, अजूनही 3 चेंडू शिल्लक असतील. समोर फलंदाज भानुदास एक हाडी ठरा. हा चेंडू देखील चांगला आहे, वारंवार त्या टप्पाची गोलंदाजी केली जाते. आता खेळाडू कक्षामधनं हातवाऱ्याचे इशारे देखील चालू आहेत भानुदास या फलंदाजासाठी, कारण पहिल्या षटकामध्ये जेवढ्या धावा होत्या तेवढ्या धावा पुरेशा भरपूर आल्या होत्या. 13 धावा आल्या, दुसऱ्या षटकामध्ये 5 धावा आणि या षटकामध्ये मारवाड्यासारखी गोलंदाजी केली जाते 2 धावा. महागड्या जमान्यामध्ये कंजूसची गोलंदाजी. हा चेंडू आपण पाहतो इथून 38 सर्कलच्या आतमध्ये शतरक्षक आहेत.
एकच धाव आली आणि एका धावेच्या मदतीने संघाची total score on the board 2 बाद 21, loss of 2 wicket. 21 धावा धावफलकावरती. शेवटचा चेंडू शिल्लक. समोर फलंदाज तुम्हाला पाहायला मिळतील कैलास. शॉर्ट ऑफ लेनचा चेंडू होता, मोठा फटका खेळायचा होता. अण्णाने सरळ इथे कॉल केलाय, झेल माझी मी झेल टिपणार. फलंदाज होईल बाद. Kailas back to dugout. पाहता पाहता 3 षटकांचा ठिकाणी खेळ समाप्त झालाय आणि 3 षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या धावफलकावरती जाऊन पोहोचली आहे 3 बाद 21, लॉस ऑफ 3 विकेट. आता येणारे 18 चेंडू करायच्यात 22 धावा जिंकण्यासाठी मानगावाडी या संघाला. कोणता संघ जिंकेल हे सांगता येणार नाहीये. क्रिकेट म्हटला तर अनिश्चिततेने भरलेला खेळ आहे. क्रिकेट म्हटला तर एक रंग बदलणारा सरडा. आणि एकच म्हणेन सर्व प्रेक्षक वर्गांना की क्रिकेटमध्ये धावा आणि आयुष्यामध्ये पैसा किती आला तरी कधीच माणूस समाधानी नसतो. आणि या मॅचमध्ये कशा पद्धतीनं धावा चेस केल्या जातील की डिफेंड केल्या जातील हे देखील आपल्याला पाहायला मिळेल.
त्या 100 बैल जोड्यामध्ये.
18 चेंडू करायच्यात 22 धावा जिंकण्यासाठी. साधं आणि सोपं समीकरण आहे. खरं तर आपण ह्या ठिकाणी नाणेफेक बघितलं तर खरं तर एक चांदीचा शिक्काच म्हणून म्हणावं लागेल, एवढं चांगलं नाणेफेक आहे. आणि मी विनंती करेल ग्रामपंचायत दहिवलीचे विद्यमान उपसरपंच साहेब सन्माननीय आदेश धुळे साहेबांना की तुमच्या शुभ हस्ते या ठिकाणी आपण टॉस करू. हेड आणि टेल्स क्रिकेटमधला खरं तर या ठिकाणी आपण दुसऱ्या फेरीतील पहिलीच मॅच तुमच्या भेटीला येईल. ऐनशवाडी आणि त्यांच्या अगेन्स्ट संघ असेल पाली. चला दोन्ही संघाचे कॅप्टन आपण चला, शेवटचा कॉल असेल. चला, पाली संघ या ठिकाणी, पाली संघाचे कॅप्टन आलेत. ऐनाचवाडी. अरे, गावात हळदी नाही, पोरी पटवायचे नाही बाबा, आपल्याला क्रिकेट खेळायचं. या पटापट चला. कसं हळदी ज्याला तुरुतुरु चालतात, येडं पटापट ना चालत. चला, थोडंसं क्रिकेटमध्ये मनोरंजन हवं आहे. बघा, ऐनाचवाडी एकच सांगेन, फक्त मनोरंजन करतोय. कुठल्या प्रकारच्या ठिकाणी कुठल्या प्रकारचं वाईट नका तुम्ही वाटून घेऊ. थोडंसं क्रिकेटमध्ये मनोरंजन देखील करावं लागतं. हा चेंडू आपण पाहिलाय तर चेंडू स्लोवर गतीचा होता. चेंडू पडल्यानंतर डॉट बॉलची सांगता मैदानाच्या आतमध्ये करत असताना नरेश शेंडेला आपण पाहतोय. जुना जाणता खेळाडू आहे. अगदी एकच म्हणेन नरेशसाठी, पुराणा चावल है भाई, ये कच्चा खिलाडी नहीं है. हा चेंडू शॉर्ट ऑफ लेंथचा होता, मिस टायमिंग स्ट्रोक झालाय. झेल खाली क्षेत्ररक्षक येतील, टीपला जाईल झेल. वन मोर विकेट डाऊन. बडी मछली जाल में फंस गई, फलंदाज हुई बाद.
छकड्या.
दाखल मंगेशला आपण पाहतोय. 22 धावांचा पाठलाग करायचा आहे. अद्याप पहिलं पिवनचं षटक स्वतः संघनायक टाकत असताना नरेश शेंडेला आपण पाहतोय, ज्यांनी दोन चेंडू अद्याप भरपूर चांगले टाकलेत. पहिला चेंडू डॉट आला, त्यानंतर आपण पाहिलं दुसऱ्या चेंडूवरती विकेट आली. आपण टॉस करू. ग्रामपंचायत दहिवलीचे विद्यमान उपसरपंच साहेब सन्माननीय आदेशदादा धुळे यांच्या शुभ हस्ते आपण करूया टॉस. ऐनाचवाडी त्यांच्या अगेन्स्ट डिक्सल पाली या संघ तुम्हाला पाहायला मिळेल, याच्यात मात्र शंका नाही आहे. तीन षटकांची लढत असेल. आदेशदादा धुळे यांना विनंती केली की त्यांना आपण सूचित करा की तीन षटकांची मॅच आहे. यस, टॉस जिंकलाय ऐनाचवाडी या संघानं. प्रथमतः बॅटिंग स्वीकारली, शतरक्षण दिलंय ते पाली या संघाला. पंचांकडे जोरदार अपील.
डॉट बॉलची सांगता पुन्हा एकदा मैदानाच्या आतमध्ये केली जाते. आमचा टॉस बॉक्सकडे लक्ष होता, सॉरी. चलो, प्रत्येक खेळाडूने खेळाडू वृत्ती दाखवा प्लीज, तेवढं सहकार्य करा, अन्यथा तुमचं नाव खराब होणार नाहीये, याच्या पण दक्षता घ्या. हा चेंडू कोरडा पाचा होता, पुन्हा एकदा खोदून काढलाय. आपण पाहतोय शतरक्षक तिकडे आहेत, फक्त मिळेल एक धाव आणि एका धावेच्या मदतीनं इथून मी म्हणेन स्वतःच आणि संघाचं अकाउंट ओपन करत असताना फलंदाज डावखुरा त्याचा फलंदाज तुम्हाला पाहायला मिळाला आहे. मंगेश आपण पाहतोय, मंगेश आणि देवाची जोडी आहे. खरं तर अजूनही खेळाडू कक्षामध्ये सर्व गुण संपन्न असा खेळाडू तुम्हाला पाहायला मिळेल. टीमचे कॅप्टन यांना अजूनही खेळाडूमध्ये तुम्हाला खेळाडू कक्षामध्ये पाहायला मिळतील. त्यांना माहिती आहे 22 धावांचा जर पाठलाग करायचा आहे तर मग पहिलं बिवनचं षटक हे चांगलं टाकावं लागेल आणि पहिलं बिवनचं षटक नरेश शिंदे टाकत असताना 4 चेंडूंमध्ये फक्त एकच धाव केली गेली आहे. खडे खडे स्ट्रोक खेळलाय, अगदी मॅक्सवेलच्या स्टाईलने चेंडूला पाठवलंय सर, बिग हिट मॅक्झिमम ठोकलाय षटकार. स्लोवर गतीचा बॉल आणि त्यावरती देखील केलाय प्रहार, बॉलला पाठवलंय sir, maximum back to back दुसरा षटकार. परंतु 2 चेंडू खराब टाकले आणि देवीदासने त्याचा भरपूर समाचार घेत असताना 2 चेंडूवरती 2 षटकार लगावलेत आणि धावसंख्या 12च्या वेगाने तुम्हाला पाहायला मिळाले 13 धावा धावफलकावरती. अरे या काय फलंदाजी इतकी चांगली आहे फलंदाज देवाची, देवीदासला आपण पाहतोय. त्याच्या 2 चेंडूवरती 2 मोठे फटके, लगातारचे 2 मोठे फटके. मॅच अगदी मी म्हणेन कलाटणी मिळाली आहे. 22 धावा बनवायच्या, 13 धावा धावफलकावरती बनवल्या गेल्यात. हा चेंडू आपण पुन्हा एकदा पाहतोय, बॅकवर्डला जाऊन कट करायचा होता. लेफ्ट हँडर फलंदाज मला पाहतील मंगेश, फक्त मिळाली एकच धाव आणि एका धावेच्या मदतीनं धावफलक जाऊन पोहोचेल ते 14 या धावसंख्येवरती. अजूनही 8 धावांची आवश्यकता. 10 चेंडू आणि 11 चेंडू आणि करायच्यात या ठिकाणी 8 धावा, एक मोठा फटका मॅच फिनिश करेल.
हा चेंडू आपण पाहतोय देवीदासला पाहिला. अगदी मी म्हणेन चेंडू पडल्यानंतर थोडासा स्विंग झालाय. स्विंग अँड मिस, डॉट बॉलची सांगता. अरे बाबा, तो नरेश शेंडे नाही, हे गोलंदाज कैलास आहे, बेकार काम करीतो. हा चेंडू आपण पाहिला लेगस्टिकच्या खूपच बाहेर. एकतरी अतिरिक्त धाव या ठिकाणी मिळत असताना 15 धावा धावफलकावरती, अजूनही 7 धावांची आवश्यकता. वेल फिनिशर होईल का फलंदाज देवीदास? हा चेंडू पुन्हा एकदा त्याच दिशेने गोलंदाजी केली जाते. दिशाहीन गोलंदाजी आहे. मी म्हणेन दुष्काळात 13वा महिना, अगोदरच कर्ज बाजारी आणि त्याच्यात उसणं शेजारी. 16 धावा धावफलकावरती, आता येणारे 10 चेंडू आणि 6 धावांची आवश्यकता. हा चेंडू आपण पाहतोय, वारंवार त्याच दिशेने गोलंदाजी केली होती, परंतु यावेळेस आपण पाहिला ह्युमन्स डेफिनेटली क्लीन बॉल, दांड्या उद्ध्वस्त केल्या जातात. होईल फलंदाज बाद. Devidas back to the pavilion. मध्ये झाली आहे दाखल. 9 चेंडू करायच्या 6 धावा. षटक क्रमांक दुसरं प्रगतीपथावरती कैलासला आपण पाहतोय. वारंवार दिशाहीन गोलंदाजी केली, परंतु देवीदासला देखील परतावा लागला. टीमचा कॅप्टन समोर आहे. कोरडापाचा चेंडू खोदून काढला. आपण पाहतो एकच धाव ठिकाणी कंप्लीट करत असताना आम्ही या सामना पाहिला होता. जांभिवली बी त्यांच्या अगेन्स्ट संघ होता. अजूनही मला सामना चांगला आठवतोय. जय हनुमान शील्ड संघ होता आणि आमच्या कॅमेरामॅन देखील देवा वाटे होते आणि रोशन मात्रे देखील त्या ठिकाणी सज्ज होते आणि आमच्या ऑफिशियल अपडेटर विकी पारधी देखील होत्या. त्यांच्या डोळ्याने तो सामना प्रत्यक्षात पाहिलाय. 9 चेंडूमध्ये 3 धावा देखील डिफेंड केला जय हनुमान शील्ड या संघानं. खरं तर मोरिया लिटिल स्टार क्रिकेट संघ धारोळा आयोजित मोरिया 11 चषकामध्ये 9 चेंडू 3 धावा डिफेंड केल्या होत्या जय हनुमान शील्ड संघाने आणि खरं तर तो सामना जिंकला होता. दुसऱ्या फेरीतील पहिलीच मॅच होती आणि यावेळेस आपण पाहतो बॅटच्या स्लॉटमध्ये चेंडूला पाठवलंय सरळ पार्किंग लॉटमध्ये. Big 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 one bounce over the rope. मिळतील धावा 4.
विभाग सोडून गेला कशळ विभागामध्ये, तर तिकडे तुम्हाला कंपल्सरी चेसिंग नाही, तर तिकडे तुम्हाला मी म्हणेन सुपर ओव्हर खेळवली जाते. तिकडे तुम्हाला टॉस वगैरे काही दिला जात नाही आहे. तिकडे तुम्हाला कशळ विभागामध्ये सुपर ओव्हर खेळवली जाते. आणि या चेंडू पाहिला तर समोरून खेळण्याचा प्रयत्न केला आणि पाहता पाहता या ठिकाणी आपण षटक क्रमांक दुसरं देखील झाले समाप्त आणि दोन षटकाच्या अंती धावसंख्या जाऊन पोहोचली. आता 21, येणारे 6 चेंडू, समीकरण राहिले एक धावांचं. चला, नेक्स्ट मॅच तुमच्या भेटीला येईल. खरं तर दुसऱ्याच फेरीतील पहिलीच मॅच तुमच्या भेटीला येईल. पाली विपक्ष ऐनचवाडी संघ तुम्हाला पाहायला मिळेल. स्कॉलर पाचवा चेंडू खोदून काढला आपण पाहतो. इथून चांगला फटका होता. वेल फिनिशर फलंदाज अण्णाला आपण पाहिला, सर्व गुण संपन्न आणि आज मात्र टॉप 5 मध्ये जाऊन पोहोचलाय मानगाववाडी हा संघ तुम्हाला पाहायला मिळतोय. आणि पुढील वाटचालीसाठी तुम्हाला best of luck, hard luck Zendewadi या संघ. एकच संघ झेंडेवाडी या संघाचा जर विचार केला, 2020 ते 21 या कालावधीत जर विचार केला तर एक मोठा संघ होता. परंतु मी तुम्हाला अगोदरच चर्चेत आणलं की कुटुंबाची जबाबदारी प्रत्येक खेळाडूवरती आली आणि त्यानंतर त्यांना क्रिकेटपासून थोडंसं लांब व्हावं लागलं आणि आज त्यांचा क्रिकेट पाहिजे तसा चांगला होत नाही आहे. त्यामुळे कुटुंबाची जबाबदारी पहिली आहे आणि इथून इथून मी म्हणेन.